अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारे 2 ट्रॅक्टर पकडल्यानंतर महसूल विभागाच्या पथकावर हल्ला करण्यात आलाय. वाळू तस्करांनी दगडांनी तुफान हल्ला केलेला आहे. महत्त्वाची घडामोड, वाळू तस्करांना महसूल विभागाच्या पथकावर हल्ला केलेला आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे शासकीय वाहन डिझेल टाकून जाळण्याचा प्रयत्न झालाय. चालकानं तात्काळ वाहन पळवल्यानं त्याचा जीव वाचला आणि ही धक्कादायक घटना दिडगाव ते उपळी रस्त्यावर घडली. या प्रकरणात सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी 4 वाळू तस्करांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. वाळू तस्करांनी अशा प्रकारे जीवघेणा हल्ला केलाय. महसूल विभागाच्या वाहन जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर अशा घडामोडी सातत्यानं घडत असतात. सिल्लोडमधली ही अत्यंत धक्कादायक घटना आहे. अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारे 2 ट्रॅक्टर पकडले होते आणि महसूल विभागाच्या पथकावर त्यामुळे हल्ला करण्यात आला. वाळू तस्करांनी दगडांनी तुफान हल्ला केला. संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये ही घटना घडली आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं शासकीय वाहन डिझेल टाकून जाळण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि चालकानं तात्काळ तिथून पळ काढला, त्यामुळे त्याचा जीव वाचला. ही धक्कादायक घटना दिडगाव ते उपळी रस्त्यावर सिल्लोडमध्ये घडली आहे. सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी 4 वाळू तस्करांविरुद्ध याबाबत गुन्हा दाखल केलेला आहे. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. आणखी सविस्तर माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. विशाल, अत्यंत धक्कादायक आहे प्रशासकीय वाहनांची अशा प्रकारे जाळपोळ करणं आणि अवैधरित्या वाळूची वाहतूक करणाऱ्यांवर खरं तर कारवाई झाल्यानंतर महसूल विभागाच्या पथकावर असा हल्ला झालाय. काय काय नेमके तपशील आहेत?
महसूल वाळू माफियावर कोणाचा अंकुश आहे की नाही असा प्रश्न या सगळ्या घटनांमुळे घडतोय. सातत्यानं कारवाई सुरू आहे, मात्र वाळू माफिया आता प्रशासनावर, पोलिसांवर, महसूल अधिकाऱ्यांवर सातत्यानं हल्ले करत असल्याचं या निमित्तानं पुढे आलंय. संभाजीनगरमध्ये गेल्या आठवड्यामध्ये एका तहसीलदारावर जमावानं हल्ला केला आणि त्यात पोलिसांनीही मदत केली नाही, या संदर्भात शासनानं कारवाई केली. तर दुसरीकडे सिल्लोडमध्ये आता पुन्हा एकदा कारवाईसाठी गेलेल्या महसूल पथकावर वाळू माफियांनी हल्ला केला, त्यांची गाडी जाळण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या गाडीवर प्रचंड दगडफेक झाली. आता या प्रकरणात 4 जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र आपण एकूणच बघतोय की महसूल प्रशासन आणि पोलीस कुणालाही वाळू माफिया सध्या जुमानत नसल्याचं चित्र आहे आणि त्यामुळे यांच्या विरोधात आता कडक कारवाई करण्याची गरज आहे. अनुपमा.
खरंय, धन्यवाद विशाल दिलेल्या या माहितीसाठी. वाळू तस्करांनी अशा प्रकारे जीवघेणा हल्ला केलाय महसूल विभागाच्या पथकावर. वाळू माफियांवर कारवाई करण्यासाठी गेलेलं हे महसूल पथक होतं, त्यांच्या गाड्या सुद्धा जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.
Zee 24 Taas.